निलेश घायवळला ओळखतो, पण तो मित्र नाही, धंगेकरांच्या आरोपानंतर समीर पाटील माध्यमांपुढे आले. पुणे शहरातील कोथरूडचा गुंड निलेश घायवळ प्रकरणावरून राजकारण चांगलंच तापलेलं असून शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी थेट भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांना लक्ष्य केलं आहे. गुंड निलेश घायवळ हा विदेशात पसार झालेला असून त्याचा पासपोर्टबाबत जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्यातच रवींद्र धंगेकर यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर आरोप करत समीर पाटील हे कोथरूडमधील गुन्हेगारी चालवत असल्याचा आरोप केला आहे. तसेच समीर पाटील यांचा गुंड निलेश घायवळसोबतचा फोटो पुढे करत गंभीर आरोपही केले आहेत. त्यावर आता समीर पाटील यांनी पत्रकार परिषद घेत रवींद्र धंगेकर यांनी केलेल्या आरोपाला उत्तर दिलंय. तसेच निलेश घायवळ याच्या समवेत माझी ओळख आहे, पण तो माझा मित्र नाही, असंही समीर पाटील यांनी म्हटलेलं आहे. पुण्यातील कोथरूड येथील व्यावसायिक समीर पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन निलेश घायवळ प्रकरणावर आपले मौन सोडले. तसेच रवींद्र धंगेकर यांच्या आरोपांवर प्रत्युत्तर दिले. यावेळी समीर पाटील यांनी म्हटले की निलेश घायवळसोबत माझा कोणता फोटो धंगेकरांनी आणलाय हे मला माहीत नाही आणि याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. तसेच मी कधीही असं म्हटलं नाही की निलेश घायवळला मी भेटलो नाही, मी त्याला ओळखत नाही. मी कोथरूडकर असून मी विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने गेलो असेल तेव्हा घायवळसोबत फोटो झा भेट झाली असेल, मी त्यांना ओळखतो, पण ते माझे मित्र आहेत असं मी म्हटलेलं नाही. धंगेकर यांनी माझ्यावर जे दोन आरोप केले होते त्यात पहिलं त्यांनी म्हटलं होतं की मी दादाच्या ऑफिसमध्ये कामाला आहे, दुसरं म्हणजे मी मोक्का आरोपी आहे. पण मी दोन हजार सालापासून पुण्यात असून निवडणुकीत चंद्रकांत पाटील यांचं काम केलेलं आहे. कोथरूडमध्ये आज मला सगळी मंडळी ओळखत असून धंगेकर यांनी जे आरोप माझ्यावर केले आहेत त्याचे पुरावे त्यांनी द्यावेत असे आव्हान पाटील यांनी धंगेकरांना दिलेले आहे.
नाही, निलेश घायवळ बरोबरचा फोटो कुठला आणलाय ते मला माहित नाहीये. त्याचं स्पष्टीकरण त्यांनी तुम्हाला दिलं असेल. मी असं कधी म्हणलेलंच नाहीये की निलेश घायवळचे ला मी ओळखत नाहीये, निलेश घायवळचा माझ्या बरोबर मी कधी त्याला भेटलोच नाहीये. म्हणजे हे काहीतरी चुकीचं बोलतात ते. आणि मी कुठल्याही प्रेसमध्ये असं म्हणलेलं नाहीये की मी निलेश घायवळला ओळखत नाही. मी असं कधी म्हणलं? त्यांचं म्हणणं आहे. मी असं कधीही म्हणलेलं नाही की मी निलेश घायवळ या इस्माला ओळखत नाही किंवा मी त्याला कधी भेटलो नाही किंवा मी त्याच्यावर कधी बोललो नाही. मला असं एक माझं वाक्य दाखवा की मी असं म्हणलेलं आहे.
त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. काही वेळा त्याला वाचवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे, त्याला बाहेर आणण्यात तुमचं असे सगळे आरोप तुमच्यावर होते.
मी नाही नाही माझ्यावर सगळे आरोप करत असताना मला दोन आरोप त्यांचे जे त्यांनी माझ्यावर केले होते त्याच्यावरती मी बोललो होतो, ते मला नक्की आठवतं. त्यामध्ये एक आरोप त्यांनी केला होता की मी आदरणीय दादांच्या ऑफिसला कामाला, त्याचा त्यांनी पुरावा द्यावा. आणि मी मकोकामधला आत्ता आरोपी आहे, मी गुंड आहे, मी गुन्हेगार आहे, त्याचा त्यांनी पुरावा द्यावा. आणि मी बोलता बोलता कदाचित असं बोललो असेल की टीव्हीवरच्या बातम्या वगैरे बघून की अरे बाबा तू जे दादांच्या बद्दल त्यांची बदनामी करतोयस, तर निदान दादांच्या बरोबर जसे इतर त्याच्याच संबंधित नेत्यांचे फोटो व्हायरल होते किंवा काय होते, तसे एखादा त्यांच्या बरोबरचा फोटो दाखवून तरी बोल.
तुमचे आणि दादांचे दुसरे असे काही रिलेशन आहेत का त्याच्यासोबत असतात? दादांचे तुमचे रिलेशन कसे आहेत काय?
ते त्यांनी तुम्हाला किंवा त्यांनी प्रेसला किंवा त्यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे, त्याचे पुरावे मी मागितलेले होते. त्यांनी काय सांगितलं की समीर पाटीलचे मोबाईल तपासा. मी त्यांना काय म्हणले की हो, मला फोन आला असेल ना तर तू सीडीआर काढ, तूच मला दे.
Bureau report, S B N Marathi, Pune.